हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, मकर संक्रांत म्हणजे सुवासिनींचा आवडता, महत्त्वाचा आणि खास सण असतो. मकर संक्रांतीच्या दिवसापासून हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाची सुरुवात होत असते. काही बायका मकर संक्रांतीच्या दिवशीच हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून घेतात. मकर संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत बायकांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू असतो. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला बायका एकमेकींना एकमेकींच्या घरी बोलवतात, वाण देतात, उखाणे घ्यायला सांगतात, चहा नाश्ता ठेवतात आणि अशा प्रकारे हा छोटासा हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. त्यानिमित्ताने बायकांच्या एकमेकां एकमेकींसोबत भेटीगाठी देखील होतात. ज्यांची लग्नानंतरची पहिली संक्रांत असेल तर त्यांनी पहिल्या संक्रांतीला वाण म्हणून हळदी कुंकवाचा करंडा द्यायचा असतो. त्यानंतर दुसऱ्या वर्षी आपण आपल्याला हवी ती वस्तू देऊ शकतो. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने बायका एकमेकींच्या घरी जमतात. त्यांचे छानपैकी काही ठिकाणी खेळ देखील सुरू असतात. काही ठिकाणी सार्वजनिक हळदी कुंकवाचे कार्यक्रम आयोजित केलेले असतात. तर बऱ्याच बायकांना प्रश्न पडतात की हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला नेमकी काय भेटवस्तू द्यायची, किंवा बायका सात बायका नऊ बायका सोडून जेवढ्या ओळखीच्या बायका असतील त्यांना सर्वांना हळदी कुंकवासाठी बोलावत असतात. मग एवढ्या बायकांना आपण काय वस्तू द्यायच्या? कधी कधी आपलं बजेट कमी असतं, आपण बायकांना देखील जास्त बोलवलेलं असतं, मग आपण स्वस्तात मस्त अशी काय वस्तू द्यायची असा प्रश्न सर्वच बायकांच्या मनात सुरू असतो. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी पाच रुपयापासून सुरू होणाऱ्या हळदी कुंकवाला छान आपण वाण म्हणून भेटवस्तू काय देऊ शकतो याबद्दलची माहिती सांगितलेली आहे. त्या सर्व वस्तूंच्या आयडिया मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यापैकी तुम्ही कोणतीही वस्तू हळदी कुंकवाला बायकांना वाण म्हणून भेटवस्तू नक्कीच देऊ शकता. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही वाण देण्यासाठी नवीन आयडिया भेटतील. ज्यांचं पहिल्या वर्षीचं हळदी कुंकू असेल तर त्यांनी भेटवस्तू म्हणून काय द्यायचं याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओतून तुम्हाला वाण देण्यासाठी नक्कीच काहीतरी आयडिया मिळेल आणि आणखी आपण स्वस्तात मस्त काय वस्तू वाण म्हणून देऊ शकतो याबद्दलच्या तुमच्याकडे नवनवीन आयडिया असतील तर त्या मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.